नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सिपीतला परिसरात सुरू असलेल्या डम्पिंग ग्राउंडमुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. त्याचबरोबर विविध आजारांच्या समस्याला सामोरं जावं लागतंय. सदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात डम्पिंगच्या गाड्यांची रांग लागलेली असते. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीही होत असते. तसेच कचऱ्याची वाहतूक देखील येथूनच केली जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती रस्त्याचा या संपूर्ण परिसरामध्ये कचऱ्याचा खच पडलेला असतो, तर उघड्यावरतीच कचरा पडलेला असल्यानं त्यातूनच वाहतूक किंवा वाहनांची वर्दळ सुरू असते. त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो व तो सहन करावा लागतोय. त्यामुळे स्थानिकांनी येथून डम्पिंग हटवण्याची मागणी केली आहे. याबाबत अनेकदा आंदोलनं देखील छेडण्यात आलेली होती. मात्र ठाणे महानगरपालिका प्रशासनानं डम्पिंग हटवण्याबाबत कागदावरती आश्वासन दिलंय. मात्र प्रत्यक्षात हे डम्पिंग येथे सुरू असल्याने आज भारतीय जनता पार्टीच्या सचिव रजनीश त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी विजय नाडा, सुरेश कांबळे या विविध पदाधिकारी उपस्थित होते. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील येथे आंदोलन केलंय. आंदोलन दरम्यान कार्यकर्त्यांनी डम्पिंग ग्राउंडच्या गेटला टाळे ठोकून आपला रोष व्यक्त केला. त्यांनी असा आरोप केला आहे की डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे, तसेच आरोग्याच्या समस्यांमध्येही मोठी वाढ झाली आहे. स्थानिक नागरिकांचाही या मागणीला मोठ्या प्रमाणात साथ मिळते. काही दिवसांपूर्वी आंदोलन केल्यानंतर स्थानिक शिवसेना नेत्यांनी पालिका अधिकाऱ्यांशी भेट घेतली होती व या भेटीदरम्यान हे डम्पिंग ग्राउंड येथून हटवण्याचं कागदपत्र केवळ आश्वासन दिलं होतं. मात्र मुदत उलटून गेली तरी हे डम्पिंग ग्राउंड अद्याप न हटवल्यामुळे या ठिकाणी असलेल्या परिसरातील नागरिक तसेच आजूबाजूच्या इंडस्ट्रियल एरियामधील कर्मचारी आक्रमक झाले आहेत. पालिका प्रशासनाने कागदावरती खोटे आश्वासन दिल्याने स्थानिक नागरिक नाराज झाले आहेत. त्यामुळे येत्या काळात हे डम्पिंग हटवा, नाहीतर उग्र आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आला आहे.
आम्ही गेल्या 2021 पासून सातत्याने या ठाणे महानगरपालिका, महाराष्ट्र शासन यांना पत्रव्यवहार देऊन या ठिकाणी मोर्चा काढला होता, धरणे आंदोलन दिलं होतं. ठाणे महानगरपालिकेसमोर आम्ही 2022ला आमरण उपोषण केलं होतं. त्या संदर्भात ठाणे महानगरपालिकेने आजपर्यंत आम्हाला एवढं सांगितलं की आम्ही दुसऱ्या ठिकाणी जागा शोधतोय, जोपर्यंत जागा दुसरीकडे मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे डम्पिंग इथंच असंच चालू ठेवू, असं आश्वासन आम्हाला जवळ वारंवार 2 ते 3 वेळा त्यांनी दिलेलं आहे. या नगरसेवकांनी महापालिकेसमोर आयुक्तांना भेटण्याचं कारण असं होतं की आम्ही हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे, त्याची येणारी तारीख 12 ऑगस्ट आहे आणि त्यामुळे महापालिकेला हे कोणत्याही परिस्थितीमध्ये फाईन बंद भरून हे डम्पिंग बंद करावंच लागेल. आणि गेल्या 29 तारखेला सोमवारी आम्ही आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सरकारला आणि ठाणे महानगरपालिकेला अल्टिमेटम दिलं होतं की जोपर्यंत हा कचऱ्याचा ढिगारे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आम्ही इथल्या गाड्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही मोठं आंदोलन उभं करून ते बंद करू. आणि याची दासकी घेऊन या महानगरपालिकेच्या माजी नगरसेवकांनी पालिका आयुक्तांना भेटून त्यांना निवेदन दिलं की इथलं डम्पिंग बंद झालं पाहिजे. परंतु त्या आयुक्त साहेबांनी महापालिका अधिकाऱ्यांना पण सुद्धा आणि नगरसेवकांना सुद्धा असं सांगितलं की आम्ही आश्वासन दिलं तोंडी की 20 तारखेपर्यंत आम्ही बंद करू म्हणून, परंतु त्यांनी लेखी आश्वासन त्यांनाही दिलं नाही आणि आम्हालाही दिलेलं नाही.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
माळी समाज मंडळ ठाणे आयोजित संत शिरोमणी सावतामाळी महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त माळी समाजातील पहिली ते 12वी पदवीधर विद्यार्थी, विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी अशा 350 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र, बक्षीस व वह्या देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी शासकीय अधिकारी, राजकीय तर सामाजिक क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. तसेच शैक्षणिक वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी इन्कम टॅक्सचे जॉईंट कमिशनर सौरभ रासकर, कल्याण आयुक्त रविराज इळवे, आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक मनोहर डुमरे, माजी नगरसेवक नजीम मुल्ला, माजी नगरसेवक भरत चव्हाण, सुचित्रा भोईर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, चंद्रकांत विधाते, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, रक्षा यादव, कारभारी घरात, युवासेना कार्यकारी सदस्य स्वप्नील लांडगे, अभिषेक राणे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. माळी समाज मंडळाचे अध्यक्ष नवनीत सिनलकर, उपाध्यक्ष श्रीधर रासकर, कार्याध्यक्ष डॉक्टर अक्षय झोडगे, तर सरचिटणीस स्वप्नील वाघोले, खजिनदार दशरथ साबळे, महिला संघटक प्रमुख अलका सिनलकर तसेच कार्यकारिणी सदस्य संजीवनी संते, अनुराधा राऊत, अरुंधती डोमाळे, योगिता गायकवाड, प्रीती बुर्डे, नमिता सिनलकर, जयश्री डोके, धर्मेंद्र वाघुले, विलास ताठे, लोकेश घोलप, गणेश विधाटे, गणेश डोके, महेश ताजने तसेच संतोष हिवरकर, तर उत्सव कमिटी सविता डोके, पल्लवी माळी, उषा बनकर, मनीषा भुजबळ, अर्चना चौरे, शीतल हिवरकर, शुभांगी शिंदे, वीना कावलकर, स्मिता रामाने, अर्चना बाळसराफ, चित्रा सिनलकर, मृणाली वराठी, अर्चना माळी, उज्ज्वला ताठे, अनुजा गायकवाड, आशा ताजने या पदाधिकाऱ्यांचं विशेष सहकार्य लाभलंय. यावेळी माळी समाज मंडळाच्या वतीने जाहिरातदारांचेही विशेष आभार मानले. सरफेस डेकॉरच्या नवीन युगात प्रवेश करण्यासाठी भेट द्या डॉर्बीच्या ठाणे एक्सपिरियन्स सेंटरला. या नवीन अनुभव केंद्रामध्ये लॅमिनेटच्या नाविन्यपूर्ण वापराला मूर्त स्वरूप देण्यासाठी काळजीपूर्वक डिझाईन केलेल्या काही निवडक फर्निचरचा संग्रह सादर करत आहे. भारतातील अग्रगण्य सरफेस डेकॉर ब्रँड डॉर्बीतर्फे 8 ऑगस्ट 2024 रोजी ठाणे, मुंबई येथे आपल्या दुसऱ्या एक्सपिरियन्स सेंटरचं उद्घाटन करण्यात आलंय. 1.16 कोटी रुपये गुंतवणुकीसह अनुभव केंद्र सुरू करणारी या क्षेत्रातील पहिली कंपनी असून हे केंद्र ग्राहकांना प्रत्यक्षात गुंगवून टाकणारा अनुभव देते. दिल्ली एक्सपिरियन्स सेंटरच्या यशस्वी सादरीकरणानंतर ठाणे केंद्राने डिझाईन विथ डॉर्बी ही आद्य संकल्पना मांडली असून यामध्ये डॉर्मी लॅमिनेटसह डिझाईन केलेले योग्य आणि विलक्षण फर्निचरचे नमुने सादर करण्यात आले आहेत. हे केंद्र लॅमिनेटच्या परिवर्तनीय शक्तीवर प्रकाश टाकते आणि फर्निचरच्या साध्या तुकड्यांचे वैशिष्ट्यपूर्ण डिझायनर निर्मितीमध्ये रूपांतर करते. आर्किटेक्चर आणि डिझाईन समुदायामध्ये नाविन्यपूर्ण डिझाईन विकसित करण्यासाठी सहकार्यास प्रोत्साहन देत या केंद्राची रचना वास्तुविशारद, डिझायनर आणि फ्रीलान्सरसाठी एक सर्जनशील केंद्र म्हणून करण्यात आले आहे. त्याचवेळी हे केंद्र सर्वसामान्य ग्राहकांच्या गरजा पूर्ण करत शोरूम म्हणून काम करेल. जोडीला हे अनुभव केंद्र डॉर्बी लॅमिनेटसह अद्वितीय आणि वैशिष्ट्यपूर्ण निर्मिती करण्याची संधी मिळवून देते. आगामी डिझायनर्स आणि विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ पुरवण्याचा प्रयत्न हे डॉर्बी सेंटर करत आहे. उद्घाटनाच्या वेळी या दालनाच्या अनावरणाचे साक्षीदार म्हणून विविध नामांकित वास्तुविशारद आणि इंटेरियर डिझायनर्स उपस्थित होते. हा उपक्रम केवळ डॉर्बीच्या उत्पादनाचे अष्टपैलुत्व दाखवत आहे असं नाही, तर नवोदित प्रतिभेसाठी नवीन डिझाईन कल्पना शोधण्यासाठी आणि प्रयोग करण्यासाठी एक व्यासपीठही पुरवते. डॉर्बीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संचालक मेहुल अग्रवाल यांनी नवीन एक्सपिरियन्स सेंटरबद्दल उत्साह व्यक्त केला आणि उपलब्ध लॅमिनेट पर्यायाचा विस्तृत श्रेणीचं प्रदर्शन करण्यावर भर दिलाय. लॅमिनेटची रचना आणि गुणवत्तेकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं, तरीही ते कोणत्याही जागेचे सौंदर्य आणि वातावरण बदलण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, असं ते म्हणाले आहेत. तर एक्सपिरियन्स सेंटर असंख्य लॅमिनेट डिझाईन्स, नमुने आणि पोत यांची सर्वसमावेशक झलक कशी दाखवते यावर त्यांनी भाष्य केलंय.
शोरूम में हमने काफ़ी तरह के लैमिनेट्स को डिस्प्ले किया है. यहाँ पे हमने लग्जरी से लेके अफोर्डेबल सब कैटेगरी के लैमिनेट्स को लॉन्च किया है. इंडिया में जिस तरीके का ट्रेंड है, जिस तरीके से यूरोप में ट्रेंड चल रही है, जो भी इंटरनेशनल मार्केट में ट्रेंड है, वो हमने ट्राई किया इस पूरे शोरूम में आके हम उसे डिस्प्ले कर सके. यहाँ पे अगर आप देखेंगे हमारे डिस्प्ले पे, ना सिर्फ हमने लैमिनेट डिस्प्ले किया शीट्स, बट हमने उससे फर्नीचर्स को भी डेवलप किया दिखाने के लिए किस तरीके से आप लैमिनेट अगर आप लगाते हो कैबिनेट्स पे या आप कबर्ड्स पे लगाते हो, किस तरीके से वो आपके घर पे शोकेस किया जाएगा. यहाँ पे काफ़ी सारे डिज़ाइन अनलिमिटेड है. आपको आना पड़ेगा, आपको पूरा दिन निकालना पड़ेगा, तब जाके आप अपने घर का एक सिलेक्शन कर पाओगे हमारे स्टोर पे आके.
कितवी शाखा खुली है और कितनी शाखा खोलने का मानस है आपका?
देखिए, अभी हमारे दो स्टोर ओपन हो चुके हैं. ये सेकंड स्टोर है हमारा. फर्स्ट हमने दिल्ली कीर्ति नगर में स्टार्ट किया था, सेकंड थाने में है, थर्ड अभी हम लुधियाना का प्लानिंग कर रहे हैं पंजाब में, और उसके बाद हमारी प्लानिंग है कैलकाटा, चेन्नई और अहमदाबाद में ओपन करने की.
घोडबंदर भागातील वाढती बांधकामे आणि लोकसंख्या यामुळे येथील गृहसंकुलांना टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागत असून विविध स्रोतातून अतिरिक्त पाणी पुरवठा या भागाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच हा परिसर टँकरमुक्त होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. घोडबंदर परिसरातील पाणी टंचाईग्रस्त गृहसंकुलाचे अनेक प्रतिनिधींनी आज आमदार संजय केळकर यांची महापालिका मुख्यालयातील भाजपा गटनेते कार्यालयात भेट घेतली आहे. यावेळी ठामपा पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार हे देखील उपस्थित होते. घोडबंदरवासियांना होणारा अपुरा पाणी पुरवठा आणि वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडत असलेली पाणी वितरण व्यवस्था यांच्याबाबत दीर्घकालीन उपाययोजना म्हणून भातसा धरणातून 20 MLD पाण्याची तरतूद करावी अशी सूचना आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेला केली आहे. यावर प्रशासनाने सहमती दर्शवली असल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे. सूर्या धरणाचे पाणी मीरा भाईंदर महापालिकेला मिळतंय, त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेलाही पाणी मिळावे यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं केळकर यांनी सांगितलंय. तर माजीवाड्यापासून उर्वरित घोडबंदर पट्ट्यात पाण्याच्या टाक्या आहेत, पण पुरेसा पाणीपुरवठा नसल्याने स्थानिक रहिवाशांना पुरेसं पाणी मिळत नाहीये.
अमृत योजनेमधून पाण्याचं समतोल वितरण व्हावं यासाठी आता जलकुंभ उभारण्यात येत आहे. त्यामुळे समान पाणी वाटप होऊ शकेल, असेही केळकर यांनी सांगितलंय. स्टेमकडून अतिरिक्त पाणी मिळावे यासाठी देखील पाठपुरावा सुरूच आहे. त्यामुळे घोडबंदर परिसर लवकरच टँकरमुक्त होईल, असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. तर ठाण्यात विशेषतः दिवा भागात अनधिकृत शाळांचं पेव फुटलं असून या प्रकरणी नोटिसा बजावल्या जात आहेत, दंड आकारला जातोय, पण पुन्हा या शाळा छुप्या पद्धतीनं सुरू आहेत. यात विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले असून यापुढे या शाळांच्या संचालकांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं शिक्षण मंडळाचे उपायुक्त सचिन पवार यांनी कबूल केलं असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. तर फेरीवाला धोरण अंमलात येऊच नये म्हणून काही असामाजिक घटकांचे रॅकेट कार्यरत आहे. मात्र गणेशोत्सवानंतर फेरीवाला समितीच्या निवडणुका होऊन हे धोरण लवकरच अंमलात येईल, अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे.
म्हणून आज आता चरई विभाग असेल, धोबीआळी विभाग असेल, तिथलेही प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी पुढच्या आठवड्यापर्यंत सुटणार आहे. काही ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम आहेत आणि काही ठिकाणी मुळातच म्हणजे आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार असं जे आपण म्हणतो तशी परिस्थिती आहे. तर त्याच्याकरता देखील आपले प्रयत्न चालू आहेत आणि ते तातडीने हे पाणी येण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आणि ओव्हरऑल स्टेममधनं देखील अजून पाणी मिळू शकतं, त्याचा प्रस्ताव महापालिकेने जो तयार केला आहे त्याचाही आम्ही महापालिका पाठपुरावा करणार आहोत. सूर्या प्रकल्पाचं पाणी भाईंदरला जसं मिळतंय तसं आम्हालाही मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी रिक्त आहे, ते देऊ शकतात, त्याचाही पाठपुरावा करायला लागेल. कारण बघा की ठाण्याची लोकसंख्या आणि ठाण्याची वाढ जी आहे ती नैसर्गिक पद्धतीने न होता कृत्रिम पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात होते. खरं म्हणजे ही तर मुवमेंट आम्ही चालवलेलीच आहे की नवीन बांधकामांना बंदी केली पाहिजे आणि हे सर्वजण त्यांना सर्वांना मान्य आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टोलेजंग इमारती पुढच्या काळामध्ये शेकडोने जर झाल्या तर जे आहेत त्यांनाही पाण्याची अडचण होईल आणि त्याच्यामुळे हा धोरणात्मक निर्णय घेण्याची देखील आता वेळ आलेली आहे. परंतु तथापि या ठिकाणी शेवटी लोक राहायला आलेल्यानंतर त्यांना पाणी देखील दिलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील आपण पाण्याच्या पुरवठ्याच्या संबंधी ज्याला वॉर फुटिंगवर प्रयत्न आपले चालू आहेत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.